नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आज विधिमंडळात सादर. राज्यावर तीन लाख चार हजार कोटी रुपयांचं कर्ज असल्याचं पाहणी अहवालात स्पष्ट. राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्तेच्या हव्यासापोटी नव्हे तर घटनेला अनुसरूनच विधान परिषदेत अविश्वास प्रस्ताव दाखल केला, सुनील तटकरे यांचा दावा. ऑल इंडिया रेडिओच्या एफ एम वाहिनीवरून विविध भारती सेवेच्या प्रसारणाला आजपासून सुरुवात. महाराष्ट्रासह देशातल्या अनेक राज्यांना अवकाळी पावसाचा फटका. आणि देशातली स्वाईन फ्लूची साथ अद्यापही आटोक्यात नाही, बळींची संख्या सतराशेवर पोचली तर तीस हजार जणांना लागण. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आज विधिमंडळात सादर करण्यात आला. विधानसभेत अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार तर विधान परिषदेत अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी हा अहवाल सादर केला. राज्यावर तीन लाख चार हजार कोटींचं कर्ज असल्याचं या अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. राज्याच्या उत्पन्नात यंदा पाच पूर्णांक सात टक्के वाढ अपेक्षित आहे. तसंच उद्योग आणि संलग्न क्षेत्रात आठ पूर्णांक एक टक्के वाढ अपेक्षित आहे, असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. राज्यातल्या एकूण जिल्ह्यांपैकी सत्तावीस जिल्ह्यांचा मानव विकास निर्देशांक हा राज्याच्या निर्देशांकापेक्षा कमी असल्याचंही यामध्ये नमूद करण्यात आलंय. कमी पावसामुळे राज्याच्या कृषी क्षेत्रातही घट अपेक्षित असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. वीज उत्पादनात गेल्या वर्षीच्या तुलनेत अठरा टक्क्यांनी वाढ झाली असल्याचं या अहवालात नमूद केलं असल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. दरम्यान मुंबई महापालिकेतल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप करत विरोधकांनी आज विधानसभेत घोषणाबाजी करून सभात्याग केला. राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्तेच्या हव्यासापोटी नव्हे तर घटनेला अनुसरूनच अविश्वासाचा प्रस्ताव विधानपरिषदेत दाखल केला, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. विधिमंडळाच्या वार्ताहर दालनात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी चार नावं विचाराधीन असून हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, तसंच उपसभापती पदासाठी कोणताही निर्णय अद्याप झालेला नाही, असं तटकरे म्हणाले. आपल्याला पक्ष संघटना मजबूत करायची असल्यानं आपण इतर कोणतंही पद स्वीकारणार नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
मुस्लिम धर्मियांची प्रार्थनास्थळं पाडण्याबद्दल भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेल्या कथित शेरेबाजीवरून आज राज्यसभेत काँग्रेस नेत्यांनी गदारोळ केला. हा मुद्दा शून्य प्रहरात उपस्थित करण्याच्या सूचना संसदीय कामकाज मंत्र्यांनी देऊनही घोषणाबाजी सुरूच राहिल्यानं राज्यसभेचं कामकाज काही वेळासाठी तहकूब करण्यात आलं. विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी कथित सांप्रदायिकतावादी शेरेबाजी केल्यावरून आज लोकसभेत काँग्रेस आणि डाव्या पक्षाच्या खासदारांनी निषेध नोंदवला. ऑल इंडिया रेडिओच्या एफ एम वाहिनीवरून विविध भारती सेवेच्या प्रसारणाचं उद्घाटन आज मुंबईत केंद्रीय माहिती प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते झालं. मुंबईच्या दूरदर्शन केंद्रात आज सकाळी हा सोहळा संपन्न झाला. यावेळी आकाशवाणीचे महासंचालक फैयाज शहरयार, मुंबई दूरदर्शन केंद्राच्या कार्यक्रम विभागाचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, आकाशवाणीच्या पश्चिम विभागाचे अप्पर महासंचालक एम एस थॉमस यांच्यासह सुप्रसिद्ध निवेदक अमीन सयानी, अभिनेते विक्रम गोखले, जॅकी श्रॉफ आणि आकाशवाणी तसंच दूरदर्शनचे अधिकारी उपस्थित होते. एफ एमच्या एकशे दोन पूर्णांक आठ दशांश मेगाहर्ट्झ या वाहिनीवरून मुंबईतून विविध भारतीचं प्रक्षेपण करण्यात येणार आहे. काहीशा विस्मृतीत जात चाललेल्या ऑल इंडिया रेडिओला पंतप्रधानांच्या प्रयत्नांमुळे पुन्हा नवी संजीवनी मिळेल अशी आशा यावेळी राठोड यांनी व्यक्त केली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. अवकाळी पाऊस, गारपीट, बर्फवृष्टी अशा निसर्गाच्या लहरीपणाचा फटका महाराष्ट्रासह अनेक राज्यांना बसला असून पिकांचं मोठं नुकसान झालंय. नाशिक जिल्ह्याच्या काही भागात पाऊस आणि गारपिटीचा फटका मेथी, शेपू, कोथिंबीर, पालक अशा पालेभाज्यांना बसला आहे. पावसामुळे या भाज्यांची आवक घटली असून भाज्यांचे भाव वाढले आहेत. सामान्य ग्राहकाला या पालेभाज्यांच्या जुडीला पंधरा ते वीस रुपये मोजावे लागत आहेत. कोरड्या भागातल्या पालेभाज्यांच्या जुड्यांना मिळणाऱ्या भावापेक्षा पाऊसग्रस्त भागातल्या भाज्यांना मातीमोल भाव मिळतोय. देशातही पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये बर्फवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दुष्काळी भागातल्या सिंचन योजनांसाठी राज्य सरकारनं पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सांगलीत आज मोर्चा काढला होता. या मोर्चात आटपाडी, सांगोला, खानापूर आणि जत तालुक्यातले शेतकरी सहभागी झाले होते. पाटबंधारे खात्याच्या कार्यालयासमोर यावेळी शेतकऱ्यांनी निदर्शनं केली आणि आपल्या मागण्यांचं निवेदन या खात्याच्या अभियंत्यांना सादर केलं. डॉक्टर भारत पाटणकर आणि आनंदराव पाटील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. शेतकरी पाणीपट्टी भरायला तयार आहेत, तेव्हा टेंभू प्रकल्पाचं पाणी दुष्काळी भागाला देण्याचं नियोजन या खात्यानं करावं, तसंच उपसा सिंचन योजनांनी वीज बिलं एकूण योजनेच्या देखभाल आणि दुरुस्ती खर्चातून करण्यात यावी, असंही ते म्हणाले.
देशाच्या अनेक भागात पसरलेली स्वाईन फ्लूची साथ अद्यापही आटोक्यात आलेली नाही. या आजारानं बळी गेलेल्या रुग्णांची संख्या आता सतराशेवर पोहोचली असून सुमारे तीस हजार लोकांना स्वाईन फ्लूची लागण झाली आहे. महाराष्ट्रात स्वाईन फ्लूनं बळी पडलेल्यांची संख्या तीनशे एक वर गेली असून लागण झालेल्यांची संख्या सुमारे तीन हजार पाचशे एकाहत्तर वर पोहोचली आहे. गेल्या चोवीस तासात यामध्ये शहाण्णव नवीन रुग्णांची भर पडली आहे. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी सरकारतर्फे युद्धपातळीवर प्रयत्न होत असले तरी वातावरणातल्या अनपेक्षित बदलांमुळे या प्रयत्नांना अपेक्षित यश मिळताना दिसत नाहीये. राज्य सरकारच्या पूर्व परवानगीशिवाय परदेशी दौरा केल्याप्रकरणी महानंदाच्या सात संचालकांवर आज कारवाई करण्यात आली असून त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी ही माहिती दिली आहे. पुढील पाच वर्षासाठी या संचालकांना महानंदाची निवडणूक लढवता येणार नाही. लाखो रुपये खर्च करून या सदस्यांनी चीन आणि इस्रायलचा दौरा केला होता. विशेष म्हणजे कारवाई करण्यात आलेले सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिर आता राज्य सरकारच्या नियमावलीनुसार चालणार आहे. गेल्या शंभराहून अधिक वर्षापासून देऊळे कवायतनुसार सुरू असलेल्या मंदिराच्या कारभारावर आता राज्य सरकारचं नियंत्रण असणार आहे. या संदर्भातील अंतिम अधिसूचना वीस फेब्रुवारीला राज्य सरकारनं जारी केली आहे. यापुढे मंदिरात आलेल्या सर्व मिळकतीवर राज्य सरकारचा अधिकार असणार आहे. मंदिर संस्थांचा कारभार पारदर्शक व्हावा यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दोन हजार दहामध्ये तुळजाभवानी मंदिर संस्थांचा समावेश राजपत्रात करावा यासाठी प्रस्ताव सादर केला होता. हवामान. येत्या छत्तीस तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान अठरा, नागपूर चौतीस आणि वीस, पुणे चौतीस आणि पंधरा, औरंगाबाद बत्तीस आणि अठरा, नाशिक बत्तीस आणि तेरा, कोल्हापूर पस्तीस आणि एकवीस, रत्नागिरी तेहतीस आणि एकवीस, सोलापूर अडतीस आणि बावीस आणि अमरावती तेहतीस आणि वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आज विधिमंडळात सादर. राज्यावर तीन लाख चार हजार कोटी रुपयांचं कर्ज असल्याचं पाहणी अहवालात स्पष्ट. राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्तेच्या हव्यासापोटी नव्हे तर घटनेला अनुसरूनच विधान परिषदेत अविश्वास प्रस्ताव दाखल केला, सुनील तटकरे यांचा दावा. ऑल इंडिया रेडिओच्या एफ एम वाहिनीवरून विविध भारती सेवेच्या प्रसारणाला आजपासून सुरुवात. महाराष्ट्रासह देशातल्या अनेक राज्यांना अवकाळी पावसाचा फटका.
आणि देशातली स्वाईन फ्लूची साथ अद्यापही आटोक्यात नाही. बळींची संख्या सतराशेवर पोचली तर तीस हजार जणांना लागण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आज विधिमंडळात सादर करण्यात आला. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांना साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.